नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष ठळक घडामोडी. वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली पोलिसांचे कॉम्बिंग ऑपरेशन. दिवाळीच्या दिवसांमध्ये कल्याण शहरात कायदा सुव्यवस्था पायदळी तुडवत मोहोने शहरात दोन गटातील राडा तसेच वाढते अंमली पदार्थाचे सेवन, चिकनघर परिसरातील मारहाणीच्या घटना घडल्या आहेत.
मोहोने गावातील युवक तसेच लहुजी परिसरातील युवक नागरिक त्यांच्या फटाक्याच्या स्टॉलवरून वाद झाला. त्यांचे दगडफोडी, घरफोडी, मारामारी इत्यादींच्या मोठ्या राड्यात रूपांतर झाले. तसेच मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थाचे सेवन, विविध नशांचे प्रमाण वाढत आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. वाढती गुन्हेगारी, कायदा सुव्यवस्थेचा उडालेला बोजवारा, कायद्याचा धाक इत्यादी प्रश्न निर्माण झाले आहेत. कल्याण डोंबिवलीतील विविध घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबविले आहेत. यामुळे डीसीपी अतुल झेंडे यांनी माहिती देत सांगितले की, आज पूर्ण कल्याण डोंबिवली 2-3 परिमंडळमध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन राबविले आहे. यामुळे सगळ्या पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, नाईट स्टाफ, डे स्टाफ अशा मोठ्या संख्येने 240 अधिकारी कर्मचारी आउटलुक ऑपरेशनमध्ये सहभागी झाले आहेत. यामुळे स्टेशन परिसरातील अंमली पदार्थाचे सेवन करणारे गुन्हेगार असतील, मोकळ्या मैदानात विविध प्रकारच्या नशा करणारे गुन्हेगार असतील, संघटित गुन्हेगारी असे सगळ्यांवरती अंकुश ठेवण्याकरिता हे कॉम्बिंग ऑपरेशन आहे. त्यामुळे खरंच या कॉम्बिंग ऑपरेशनमुळे गुन्हेगारीचे प्रमाण कमी होते का ते पाहावे लागेल.
आज पूर्ण कल्याण डोंबिवली या झोन 3मध्ये परिमंडळामध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, आठी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑल आउटचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या सगळ्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, डेचे स्टाफ असेल, नाईटचा स्टाफ असेल, मोठ्या संख्येने आम्ही याच्यामध्ये जवळजवळ 240 अधिकारी कर्मचारी या पूर्ण ऑल आउट ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामध्ये जो स्टेशन परिसर असेल की किंवा गर्दी ठिकाण आहे, ज्या ठिकाणी असे काही शरीरविरुद्ध गुन्हे किंवा रोडवरती काही प्रकार गुन्ह्याचे घडतात, अशा ठिकाणचे गुन्हेगार असतील, त्याचप्रमाणे काही ठिकाणी दारूचं सेवन केलं जात असतं किंवा मोकळी मैदानं असेल त्या ठिकाणी काही लोक बसून त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारची नशा करत असतील, अशा ठिकाणच्यावरती टार्गेट करण्याकरता हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. आणि आठी पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी कर्मचारी सर्व सिनियर PI आणि आमचे ACP या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.